ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या खोलवरच्या विषयावर बोलणार आहोत. आपले विचार आणि आपलं स्वत्व, म्हणजे आपण स्वतःला जे मी म्हणतो याचं नेमकं स्वरूप काय?
आणि यासाठी आपल्याकडे श्रीमाताजींचा विचारांचे स्वरूप आणि आंतरिक सत्य या लेखनातले काही महत्वाचे मुद्दे आहेत.
बरोबर. म्हणजे आपण जे विचार करतो ते येतात कुठून, खरंच आपले असतात का, आणि आपण म्हणजे नक्की कोण, यावर हे लेखन काय म्हणते ते जरा समजून घेऊया.
सुरुवातच एका मोठ्या प्रश्नाने होते, नाही का?
अगदी. लेखात सुरुवातीलाच म्हटले की आपण जे विचार करतो ते नेहमीच आपले नसतात. हे थोडं धक्कादायक वाटू शकतं.
हो ना, म्हणजे अनेकदा ते विचार बाहेरून येतात आणि फक्त आपल्यातून, आपल्या मनातून प्रकट होतात.
हां, चला यात जरा खोलवर जाऊया. म्हणजे काय नक्की?
या लेखनानुसार असं आहे की आपले बहुतेक विचार म्हणजे आपल्या सभोवतालचं वातावरण, आपण वाचतो ते, ऐकतो ते किंवा कधीकधी अज्ञात स्रोतांकडून आलेले असतात.
अच्छा.
ते आपल्या मनात येतात आणि जातात. आपली जडणघडण म्हणजे आपली अनुवंशिकता, शिक्षण, संस्कार, या सगळ्यामुळे आपण विशिष्ट प्रकारे प्रतिक्रिया देतो आणि मग आपल्याला वाटतं की हे म्हणजे मी.
हो, हा माझा विचार आहे, ही माझी प्रतिक्रिया आहे असं वाटतं.
अगदी. पण हा स्रोत काय म्हणतो की आपण या विचारांचे निर्माते नाही, आपण फक्त ते अनुभवतो.
आपण फक्त अनुभव घेणारे आहोत, निर्माते नाही.
हो, आणि हे स्पष्ट करण्यासाठी लेखनात एक छान उदाहरण दिलंय, ग्रामोफोनचं.
हो हो, ग्रामोफोनचं.
जसं ग्रामोफोनमधून जे संगीत ऐकू येतं ते काही ग्रामोफोननी तयार केलेलं नसतं, बरोबर?
नाही, अर्थातच नाही. ती रेकॉर्ड वाजवतो फक्त.
अगदी. तसंच आपल्या मनातून जे विचार व्यक्त होतात ते आपल्या स्वतःचे मूळचे नसतात. ते कुठून तरी आलेले असतात. पण आपल्याला एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, एक मी आहे असा आपला विश्वास असतो, एक भास असतो.
त्यामुळे आपल्याला वाटतं की हे विचार माझेच आहेत.
बरोबर.
म्हणजे आपलं मन एका उपकरणासारखं झालं, जे बाहेरून आलेले विचार, कल्पना ग्रहण करतं आणि व्यक्त करतं. पण मग आपली बुद्धी, आपली विचार करण्याची क्षमता, नवनिर्मिती याचं काय?
ते पण फक्त रेकॉर्ड वाजवण्यासारखं आहे का?
हा महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर शोधण्यासाठीच हे लेखन आपल्याला अजून आत, अजून खोलवर घेऊन जातं. ते सुचवतं की खरी सर्जकता, खरी नवनिर्मिती किंवा मूळ प्रेरणा ही या वरवरच्या येणाऱ्या जाणाऱ्या विचारांमध्ये नाहीये.
मग कुठे आहे?
त्यासाठी आपल्याला आपल्या अंतरंगात खूप खोलवर जावं लागतं, जिथे आपला शाश्वत गाभा आहे असं म्हटलं आहे.
शाश्वत गाभा.
आणि हा गाभा शोधण्याची गरज आहे असं हे लेखन सांगतं.
आणि हा गाभा सापडल्यावर काय समजतं?
हा गाभा सापडल्यावर एक वेगळीच जाणीव होते. ती म्हणजे एकच सत्वस्तू आहे, म्हणजे एकच मूळ सत्य, एकच चैतन्य जे आपल्या सगळ्यांमध्ये आहे.
एकच सत्य सगळ्यांमध्ये?
हो, मग आपलं वेगळं स्वतंत्र व्यक्तिमत्व उरतच नाही त्या अर्थाने.
अरे बापरे.
आपण सगळे त्या एकाच सत्याचे वेगवेगळे आविष्कार ठरतो. म्हणजे जणू काही आपण खूप क्लिष्ट गुंतागुंतीची अशी ध्वनिमुद्रण करणारी आणि वाजवणारी उपकरणं आहोत. आणि म्हणूनच एका व्यक्तीतून दुसऱ्या व्यक्तीत विचार जसाच्या तसा जात नाही, कारण प्रत्येकाची आंतरिक रचना, हे उपकरण वेगळं आहे.
अच्छा, म्हणजे प्रत्येकाच्या उपकरणामुळे विचारांचं स्वरूप थोडं बदलतं, त्यात फरक पडतो.
हो, त्यात थोडा बदल होतो, थोडी भर पडते किंवा काहीतरी गाळलं जातं, पण या सगळ्यामागे मूळ प्रेरणा एकच असू शकते.
या संदर्भात लेखनात जागृत संकल्प असा शब्द आलाय, त्याचा इथे काय संबंध आहे?
अगदी बरोबर. इथेच जागृत संकल्पाची कल्पना येते. हा जागृत संकल्प म्हणजे कोणतीही वैयक्तिक इच्छा नाही, माझी किंवा तुमची नाही.
मग?
लेखनानुसार हा त्या सद्वस्तूचा, त्या एका मूळ सत्याचा कार्यरत असलेला संकल्प आहे. एक वैश्विक चेतन इच्छाशक्ती जी या सगळ्या आविष्कारांमागे आहे.
अच्छा, म्हणजे ही वैश्विक इच्छाशक्ती आपल्या वैयक्तिक इच्छांपेक्षा वेगळी आहे.
हो, पूर्णपणे स्वतंत्र आहे. आपले विचार, भावना, प्रतिक्रिया हे सगळं आपल्या गुंतागुंतीच्या मानसिक भावनिक यंत्रणेतून व्यक्त होत असलं तरी त्यामागे हा एक जागृत संकल्प कार्यरत असतो असं हे लेखन सुचवतं.
बापरे, म्हणजे चित्र असं उभं राहतंय की एक वैश्विक जागृत संकल्प आहे. आपण सर्वजण त्या संकल्पाचे आविष्कार किंवा माध्यम आहोत आणि आपल्यातून जे विचार वाहतात ते त्या मोठ्या प्रवाहाचा भाग आहेत. फक्त आपल्या वैयक्तिक फिल्टरमुळे किंवा उपकरणामुळे ते थोडे बदलतात.
अगदी. हे आपल्या मी कोण या प्रश्नाला एका वेगळ्याच पातळीवर घेऊन जातं.
हो ना, आपल्या कर्तेपणाच्या कल्पनेलाच एक प्रकारे आव्हान मिळतं इथे.
बरोबर. तर हे लेखन आपल्याला काय विचार करायला लावतंय, तर आपल्या मनात येणारे विचार हे कदाचित आपण निर्माण केलेले नसून केवळ अनुभवलेले असतात.
आणि आपलं खरं चिरंतन अस्तित्व हे आपल्या मर्यादित अहंकाराच्या किंवा व्यक्तिमत्वाच्या पलीकडे आहे, ते एका सद्वस्तूमध्ये दडलेलं असू शकतं.
आणि हे सगळं एका मोठ्या वैश्विक जागृत संकल्पानुसार घडतंय.
हो, असं हे लेखन सूचित करतं.
खरंच खूप वेगळा आणि सखोल दृष्टिकोन आहे हा. म्हणजे आपण विचारांचे मालक नाही, तर केवळ एक माध्यम असू शकतो. ही कल्पनाच मुळात खूप विचार करायला लावणारी आहे.
नक्कीच.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.